Audio Jungle. Audio Jungle.
Vahtuk Sanghatana Sanyukt महासंघासाठी आज एक आनंदाचा क्षण म्हणून आपले सहकारी आणि संघटना वाढीसाठी दिवस रात्र एकच करून जे मिनाज बागवान यांनी आपलं काम आणि कर्तव्य बजावले होते, त्यांची आज पुन्हा निवड म्हणून प्रसारक प्रमुख आणि शाखा निरीक्षक या पदी आज निवड करण्यात आलेली आहे. आणि माझा एकच उद्देश आहे की महासंघ जे आपला आहे ते फक्त लोकांना जोडण्याचं काम करत आहे आणि जो प्रकारे लोक आज जुडलेले आहे महासंघाशी, आज साडेतीन हजारपेक्षा जास्त सभासद महासंघाने आपले तयार केलेले, चौपन्नपेक्षा जास्त पदाधिकारी तयार केलेले, एकोणीस जिल्ह्यामध्ये महासंघ आपली पकड मजबूत केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला एक आनंदाची बातमी सर्वांना माहीतच असेल की आपल्याला कल्याणकारी महामंडळ हे मिळालेलं आहे. पण या कल्याणकारी महामंडळास महासंघ हे पूर्ण विरोध असून या कल्याणकारी महामंडळासाठी महासंघाने जे योजना सरकारला दाखवली होती, जे नियोजन आणि हे दिले होते, सूचना दिले होते, त्या सूचनांपैकी एकही सूचना महासंघाचे एकही सूचना महामंडळामध्ये सामील नाही झाल्यामुळे आम्हाला एक खंत व्यक्त होते की या महासंघास जे फक्त पन्नास कोटी सरकार देऊन आपले गरीब रिक्षा चालकांकडून दोनशे कोटी वसूल करण्याचा जे निर्धार घेतलेला आहे, आपण त्याच्या विरोधात आहे. आणि महासंघाची मागणी आहे, आम्ही दहा तारखेला महासंघातर्फे माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन पण दिले की कल्याणकारी मंडळासाठी फक्त एक रुपया हे नाममात्र शुल्क फी असायला पाहिजे, सभासद फी, आणि दुसरी वाहता स्रोत म्हणून कल्याणकारी मंडळामध्ये कमीत कमी दोन ते तीन हजार कोटी रुपयांचा निधी मिळावा अशी आमची सूचना होती. पण सरकारने अद्याप कोणतीही सूचनाचं पालन न केलेल्यामुळे आणि जे पण योजना दाखवलेले आहेत त्याची पूर्ण माहिती न दिल्यामुळे महासंघ आजपर्यंत एकही सभासदला सांगितलेलं नाही की आपण सभासद व्हा महा कल्याणकारी मंडळाचे. जोपर्यंत पूर्ण माहिती सरकार आम्हाला देत नाही कल्याणकारी मंडळाबद्दल किंवा कल्याणकारी मंडळामध्ये जे जे योजना आहे त्या योजनाबद्दल आम्हाला माहिती देत नाही, तोपर्यंत महासंघ ठाम आहे. आपण एकही सभासद सोलापुरातून महामंडळासाठी करणार नाही. याच विषयावर आम्ही आमचे शहराध्यक्ष अल्लाबक्ष शेख आणि प्रसिद्धी राज्य प्रवक्ते प्रदीप शिंगे आबा, सचिव इरफान कल्याणी, प्रसिद्धी प्रमुख आणि कमिटी मेंबर आपले सद्दामभाई शेख असे पूर्ण नियोजन करून आम्ही येणाऱ्या काळात या कल्याणकारी महामंडळाच्या जे गुपित सरकारने ठेवलेलं आहे फक्त राजकारणासाठी, ते गुपित आम्ही पूर्ण रिक्षा चालकांसमोर मांडणार आहे आणि त्यांच्या हे जे कल्याणकारी मंडळाचं जे विस्फोटक फुसका विस्फोटक आहे ते आम्ही ते लोकांना दाखवून देणार आहे असे आम्ही गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.